कुंभ राशी 5 फेब्रुवारी 2025, 6, 7, 8, 9, 10 या दिवशी तुमच्या इच्छेविरुद्ध गोष्टी घडणार लक्षात ठेवा. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरुमाऊली या चॅनलमध्ये. कालावधीत ग्रहस्थिती काही अनपेक्षित बदल घडवून आणू शकते. तुमच्या जीवनात काही घटना तुमच्या इच्छेविरुद्ध घडण्याची शक्यता आहे, ज्यामुळे भावनिक अस्थिरता, मानसिक गोंधळ आणि चिंता निर्माण होऊ शकते. हा काळ तुम्हाला स्वतःच्या सहनशीलतेची आणि निर्णयक्षमतांची परीक्षा देणारा ठरू शकतो. भावनिक आणि मानसिक स्थिती, तुमच्या भावनांवर नियंत्रण ठेवणे कठीण होऊ शकते. छोट्या गोष्टींवरून मनावर ताण येऊ शकतो. गैरसमज टाळा. कुटुंबातील सदस्यांशी किंवा प्रिय व्यक्तींशी संवाद साधताना संयम बाळगा. गैरसमज होण्याची शक्यता आहे. स्वतःसाठी वेळ काढा. शांततेचा अनुभव घेण्यासाठी ध्यान, योग किंवा नैसर्गिक ठिकाणी वेळ घालवा. स्वतःवर विश्वास ठेवा. स्वतःला दोष देण्याऐवजी आत्मविश्वास वाढवण्याचा प्रयत्न करा. व्यावसायिक आणि आर्थिक जीवन, कामाच्या ठिकाणी काही आव्हानांचा सामना करावा लागू शकतो. वरिष्ठांसोबत मतभेद किंवा सहकाऱ्यांशी वाद होण्याची शक्यता आहे. नवीन प्रकल्प किंवा जबाबदाऱ्या स्वीकारताना काळजीपूर्वक विचार करा. सहनशीलता आणि मेहनतीमुळे शेवटी यश मिळेल, फक्त थोडी वाट पाहावी लागेल. अनपेक्षित खर्च उद्भवू शकतात. या काळात काटकसर करा आणि अनावश्यक खर्च टाळा. कोणत्याही मोठ्या गुंतवणुकीपासून दूर राहा. आर्थिक व्यवहार करताना सावधगिरी बाळगा. कोणत्याही प्रकारच्या फसवणुकीपासून सावधान राहा. प्रेम आणि वैवाहिक जीवन, जोडीदाराशी संवाद साधताना भावनिक समतोल राखा. कोणत्याही वादाला मोठ्या समस्येत बदलू देऊ नका. प्रेमसंबंधात ताण निर्माण होऊ शकतो. संवादाच्या माध्यमातून समस्या सोडवण्याचा प्रयत्न करा. जीवनसाथीच्या भावना समजून घेण्याचा प्रयत्न करा. त्यांना अधिक वेळ द्या. सिंगल असलेल्या व्यक्तींना नवीन व्यक्तींशी संवाद साधताना संयम बाळगावा. कुटुंब आणि सामाजिक जीवन, कुटुंबातील सदस्यांसोबत कोणत्याही वादाला प्रोत्साहन देऊ नका. वृद्ध सदस्यांच्या आरोग्याची काळजी घ्या. मित्रपरिवाराशी संवाद साधल्यास मानसिक समाधान मिळू शकते. कधीकधी इतरांशी थोडे दूर राहणे मानसिक शांततेसाठी आवश्यक असते. आरोग्य, तणावामुळे मानसिक आणि शारीरिक आरोग्यावर परिणाम होण्याची शक्यता आहे. पचनसंस्थेशी संबंधित समस्या होऊ शकतात. संतुलित आहार घ्या. पुरेशी झोप आणि नियमित व्यायामावर भर द्या. कोणत्याही प्रकारच्या आरोग्य समस्येकडे दुर्लक्ष करू नका, त्वरित तज्ज्ञांचा सल्ला घ्या. विद्यार्थी आणि स्पर्धा परीक्षेची तयारी, अभ्यासावर पूर्ण लक्ष केंद्रित करण्यासाठी वेळेचे योग्य नियोजन करा. अभ्यास करताना मन विचलित होण्याची शक्यता आहे, त्यामुळे प्रगतीसाठी नियमितता राखा. सकारात्मक दृष्टिकोन ठेवा आणि आत्मविश्वासाने परीक्षांना सामोरे जा. महत्त्वाचे निर्णय, या काळात मोठे निर्णय घेणे टाळा. कोणत्याही प्रकारच्या नवीन भागीदारीत किंवा व्यवहारांमध्ये उडी घेण्याआधी तज्ज्ञांचा सल्ला घ्या. संयम राखा आणि दीर्घकालीन विचार करा. सल्ला, मनाची शांतता मिळवण्यासाठी ध्यानधारणा करा. धैर्य आणि संयम, कोणत्याही परिस्थितीत धैर्य सोडू नका. धार्मिक आचरण, धार्मिक क्रियाकलापांमध्ये सहभागी व्हा, मानसिक समाधान मिळेल.
ज्येष्ठांचा सल्ला. कुटुंबातील ज्येष्ठांचा सल्ला घेतल्यास योग्य दिशा मिळू शकते. स्वतःवर विश्वास. कठीण प्रसंगात स्वतःच्या क्षमतांवर विश्वास ठेवा. हा काळ तुमच्यासाठी आव्हानात्मक असला तरी संयम, शहाणपण आणि सकारात्मक दृष्टिकोनातून तुम्हाला यश आणि समाधान मिळू शकते. कुंभ राशी 5 फेब्रुवारी 2025 6, 7, 8, 9, 10 या दिवसामध्ये तुमच्या इच्छेच्या विरोधात काही गोष्टी घडू शकतात, याची विशेष काळजी घ्या. संयम बाळगा आणि महत्त्वाचे निर्णय विचारपूर्वक घ्या. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरु माऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.